वळूयात पुढच्या बातमीकडे. लाडकी बहीण योजनेसंदर्भातील बातमी. योजना बहिणीसाठी नव्हती तर सत्तेमध्ये येण्यासाठी होती. लाडक्या बहिणींच्या मताचा वापर केल्याचा आरोप विरोधकांनी केलाय. लाडक्या बहिणींवरून राजकीय वादंग सुरू झालंय. लाडक्या बहिणींच्या आशीर्वादानं राज्यामध्ये महायुतीला भरभरून मतं मिळाली आणि महायुतीची बहुमताची सत्ता आली, अशी कबुली महायुतीच्या नेत्यांनी अनेकदा जाहीरपणे दिली आहे. मात्र आता महायुती सरकारनं लाडकी बहीण योजनेच्या निकषामध्ये बदल करून त्याची पडताळणी सुरू केली आहे. या पडताळणीमध्ये अनेक महिला अपात्र ठरणार आहेत. सरकारच्या या निर्णयावरती विरोधकांनी देखील सरकारला घेरलंय. केवळ मतांसाठी लाडकी बहीण योजना जाहीर केलेली होती, सरकारच्या तिजोरीमधून पैसे देऊन मत ओढण्याचा प्रयत्न झाला, असे गंभीर आरोप आता विरोधकांकडून सत्ताधाऱ्यांवरती होऊ लागले आहेत. या लाडक्या बहिणीचे निकष काय आहेत, कोण अपात्र ठरणार आहेत आपण पाहूया. ज्या महिलांच्या कुटुंबांचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा जास्त आहे ते अपात्र होणार आहेत. महिला किंवा कुटुंबातील एखादा सदस्य आयकर भरत असेल तर ते कुटुंब अपात्र होईल. महिला किंवा कुटुंबातील सदस्यांच्या नावावरती 5 एकरपेक्षा जास्त शेती असेल, कुटुंबातील एखादी व्यक्ती सरकारी नोकरी करत असेल, स्वतः महिला किंवा कुटुंबातील सदस्य सरकारी योजनेमधून महिन्याला 1250 रुपयांचा लाभ घेत असेल, महिला किंवा कुटुंबातील सदस्य सरकारच्या बोर्ड, निगम, मंडळाचा अध्यक्ष, संचालक किंवा सदस्य असेल, कुटुंबातील कोणताही व्यक्तीच्या नावावरती चारचाकी वाहन असेल. लाडकी बहीण योजनेचे निकष पडताळणी करण्याची मोहीम आशा सेविकांनी सध्या सुरू केली आहे. ज्या महिला निकषात बसत नाहीत त्यांना अपात्र करण्यात येत असून अपात्र बहिणींनी त्यातून स्वतःहून माघार घेण्याचं आवाहन सरकारच्या वतीनं करण्यात येत आहे. सरकारच्या या भूमिकेवरती विरोधकांनी सरकारला आता जाब विचारलेला आहे.
या लाडक्या बहिणींच्या मताचा वापर राजकीय दृष्टिकोनातून एकदा करून घेतल्यानंतर आज त्यांची काही जरूरत राहिलेली नाही आणि मग आकडे हे मोठ्या प्रमाणात कमी होत चाललेले आहेत. कदाचित पुढच्या 2-3 वर्षामध्ये आपल्या सगळ्यांना जाणवेल की जेवढ्या महिलांना मदत ही सरकारने इलेक्शन पूर्वी दिली होती आणि मदत देत असताना एक महिन्याचं सोडा हो, इलेक्शन बघून 2-2, 3-3 महिन्याचे एकसाथ पैसे त्यांनी दिले आणि आता मात्र पैसे देण्याच्या बाबतीत ते दुजाभाव कुठेतरी करतायत. याच्यावरून एकच जाणवतं की सरकारमध्ये असणारे सर्व नेत्यांनी फक्त सत्तेत येण्यासाठी लाडक्या बहिणीच्या मताचा वापर केला असं आपल्याला म्हणावं लागेल.
लाडकी बहीण योजनेचे निकष निवडणुकीनंतर कठोर करताना सरकारनं बहिणींचा 2.5 कोटीपर्यंत गेलेला आकडा कमी करण्यासाठी नवे निकष लादल्याचा आरोप Congress चे आमदार विजय वडेट्टीवार यांनी केलाय.
निवडणुकीच्या तोंडावर निवडणूक जिंकण्यासाठी सर्व योजना कात्री लावून गुंडाळून लाडकी बहीण आणली, मतं घेतली, आता खुर्ची उभवत आहेत. लाडक्या बहिणीचे सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये आता 4 व्हीलर आणतील, उद्या 2 व्हीलर, मग स्लॅबचं 2 खोल्याचं घर असेल, त्या घरकुल मिळालं असेल तर तेही काढतील. हळूहळू हळूहळू आणून यांना जो काही आकडा 2.5 कोटीपर्यंत गेला होता लाडक्या बहिणीचा किंवा 3 कोटीपर्यंत होता, तो आता हे 25-30 लाखापर्यंत आणतील.
महायुतीमध्ये मित्रपक्ष असलेल्या बच्चू कडू यांनीही सरकारनं योजनेमध्ये आता केलेल्या नव्या बदलाबाबत आंदोलनाचा इशारा दिलाय.
ही स्कीम लाडक्या बहिणीसाठी नव्हतीच, सत्तेत यासाठी होती. आणि मग सत्तेत येण्यासाठी त्यांनी 1 ते 2 महिन्यात 1 करोड लाडक्या बहिणीची कुठल्याही विचार चौकशी त्याची कोणी चाचपणी न करता पैसे जाहीर देऊन दिले. आता मग याला जबाबदार कोण आहे? तुम्ही निकष न पाळता जेव्हा पैसे त्यांच्या बँकेच्या त्यांच्या खात्यात टाकले आणि आता तुम्ही सांगता त्या पात्र नाही आहे. मग पैसे द्यायच्या अगोदर पात्र ठरवायचं का दिल्यानंतर पात्र ठरवायचं, हा पुन्हा प्रश्न आहे.
सत्ताधाऱ्यांनी या योजनेच्या निकषांबाबत ठोस भूमिका घेतल्यावरती विरोधकांनी मात्र राजकीय आरोपांची सरबत्ती केली. त्याला प्रत्युत्तर देत सत्ताधारी पक्षाच्या प्रवक्त्यांनी ही योजना सुरुवातीपासूनच विरोधकांच्या डोळ्यामध्ये खुपणारी होती, हेच विरोधक योजनेविरोधात न्यायालयामध्ये गेले होते, अशा शब्दामध्ये त्यांनी विरोधकांच्या दुटप्पी भूमिकेवरती बोट ठेवलं.
लाडकी बहीण योजना ही विरोधकांना नेहमीच त्यांच्या पोटात दुखणारी, त्यांच्या डोळ्यात खुपणारी अशी योजना राहिली, कारण त्यांना Congress चेच लोक या योजनेच्या विरोधामध्ये कोर्टात गेले होते. त्यामुळे पहिल्या दिवसापासून या योजनेच्या विरोधामध्ये Congress आणि विरोधी पक्षनेते होते. या सगळ्या आपण सातत्याने बघतोय आणि त्यामुळे या योजनेचा बदनामी कशी करता येईल, या योजनेनिमित्त गैरसमज कसे पसरवता येतील याचाच प्रयत्न विरोधकांनी केला. त्यामुळे ही योजना जी आहे, माननीय देवेंद्रजींनी स्पष्ट सांगितलं की सुरू राहणार आहे. त्यामुळे कितीही कोणी खोटा प्रचार करायचा प्रयत्न केला तरी सुद्धा ही योजना सुरू राहणार आहे.
लाडकी बहीण योजनेमध्ये निवडणूक आधी सरसकट महिलांना सरकारनं लाभ दिला आणि आता ज्या महिलांचे किंवा त्यांच्या कुटुंबियांचे उत्पन्न अधिक आहे अशा महिलांनी या योजनेचा लाभ घेऊ नये असं आवाहन सरकारच्या वतीनं करण्यात आलंय. योजनेचा मूळ हेतू गरजू महिलांना सरकारी मदतच मिळावी असा होता, मात्र सरसकट महिलांनी याचा लाभ घेतलेला आहे, त्यामुळे साहजिकच सरकारी तिजोरीवरील आर्थिक ताण वाढलाय. आता योजनेचा लाभ पात्र महिलांना द्यायचा असल्यास त्याची पडताळणी होणं आवश्यक आहे आणि गरजू बहिणींना याचा लाभ मिळू शकेल, त्यामुळे ही पडताळणी सुरू आहे. Bureau report, Jai Maharashtra.